अ, सर्व पालक, विद्यार्थी वर्ग, या गोड अशा कार्यक्रमामध्ये तुम्ही सर्व जमलात आणि याला निमित्त आहे की कुमारी निकिता अ, घेमुड आणि विकास पवार, तर यांचं एम पी एस सीच्या माध्यमातून अ, अधिकारी म्हणून सिलेक्शन झाले आणि या गोष्टीचा अभिमान खूप असायला आपल्याला पाहिजे, कारण की आपले विद्यार्थी ग्रामीण भागात शिक्षण घेऊन ज्यावेळेस शहरात जातात त्यावेळेस त्यांना तिथून पुढे ती कॉम्पिटिशन समजते आणि मग खूप मेहनत घेऊन ते या पदापर्यंत पोहोचतात. तर मी मी माझ्या वतीनं, मळगंगा कम्प्युटरच्या वतीने त्या सर्वांचं त्या ठिकाणी पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. मी हा प्रोग्राम म्हणजे यांचा सत्काराचा प्रोग्राम इन्स्टिट्यूटवर घेणार होतो, पण आमच्या मॅडमने मला सकाळीच कॉल केला की तुम्ही तिथे जाऊन त्यांचा सत्कार करा, तर मला यावं लागलं. कारण ती पण आता पी एस I आहे, तर तिचं थोडं ऐकावं लागलं. तर तर मग मी या ठिकाणी आलो आणि यांचा दोघांचा सत्कार करण्याची मला या ठिकाणी संधी मिळाली. परंतु नक्कीच या दोघांनाही आणि परिसरातले अजून काही अधिकारी आपले झालेत, तर या दोघांनाही आपण निघोज कॉलेजमध्ये आणि आपल्या मळम कॉम्प्युटरमध्ये बोलून त्यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन ठेवून त्यांचा सत्कार आम्ही परत एकदा मोठ्या प्रमाणात करणार आहोत. तर पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.